Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या रेडीमेड ब्लाऊज घालण्याची फॅशन खूपच ट्रेंड करत आहे आणि परवडणारे देखील आहे, कारण सध्या रेडीमेड ब्लाउजेस हे शिवून घेतलेल्या ब्लाउजेसपेक्षा स्वस्त मिळायला लागलेले आहेत. कॉटन, सिल्क, जॉर्जेट, लायक्रा अशा फॅब्रिकमध्ये सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये असंख्य फॅन्सी डिझाईन्स मिळतात. दोनशे रुपयांपासून पुढे पाच ते सहा हजारापर्यंत रेडीमेड ब्लाउजेस उपलब्ध आहेत. Pink, black, white, green, yellow या पाच कलरच्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट कराल तर तुमच्या कपाटातील जवळजवळ सर्व साड्यांसोबत हे ब्लाऊज छान जातात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाउजेसचे दोन नवीन पॅटर्न घेऊन आले आहे. सध्या असे ब्युटिफुल प्युअर कॉटन फॅब्रिकचे सिम्पल नेक डिझाईनचे लेहरिया प्रिंटेड ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. दोन कलर कॉम्बिनेशनमधील या ब्लाऊजवर सोबर लेहरिया प्रिंट केलेली खूपच आकर्षक आणि सुंदर दिसते. असे ब्लाऊज हलक्या फुलक्या साड्यांवर, अजरक प्रिंटेड साड्यांवर, ब्लॉक प्रिंटेड साड्यांवर, कॉटन साड्यांवर, ऑफिस वेअर साड्यांवर, शिफॉन, जॉर्जेट, प्लेन एकाच कलरच्या साड्यांवर कमाल मॅचिंग करता येतात आणि लुक खूप जास्त मॉडर्न, क्लासी वाटतो. चार कलरमध्ये हे ब्लाउजेस उपलब्ध आहेत. मार्केटमध्ये चारशे रुपयांना हा ब्लाऊज तुम्हाला मिळेल. सध्या असे ब्युटिफुल सॉफ्ट सिल्कचे जॉर्जेट डिझायनर ब्लाऊजही खूप फॅशनमध्ये आहेत. पफ स्लीव्समध्ये हा ब्लाऊज असून ब्लाऊजच्या फ्रंटवर फ्रिल डिझाईन खूपच मॉडर्न आणि ट्रेंडी वाटते. स्वीट हार्ट नेकमध्ये हा ब्लाऊज खूपच स्टायलिश वाटतो. संपूर्ण ब्लाऊज हा सिल्वर जरी लायनिंग डिझाईनमध्ये आहे. Casual, party wear, function wear साड्यांवर असे ब्लाऊज मॅच करता येतात. कमाल लुक दिसतो. मार्केटमध्ये पाचशे रुपयांमध्ये हा ब्लाऊज तुम्हाला मिळेल. जर तुम्ही असे रेडीमेड ब्लाउजेस ऑनलाईन विकत घेणार असाल तर साईज डिटेल्स चेक करून घ्या आणि तुमच्या साईजनुसार ब्लाऊज खरेदी करा, म्हणजे असे ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट फिटिंगमध्ये बसतील. तसेच रेडीमेड ब्लाऊज विकत घेताना पॅडेड घ्या, कारण ब्लाऊज विकत घेताना आपण कापड चेक करून घेत नाही. काही वेळा सेम ब्लाऊजच्या रंगाची इनर मिळणे अशक्य असते आणि ब्लाऊजमध्ये डिफरंट कलरची इनर घातली तर ती बाहेरून स्पष्ट दिसते आणि लुक खूप खराब दिसू शकतो. त्यामुळे रेडीमेड ब्लाऊज विकत घेतानाही पॅडेड घ्या. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.